टीम इंडियानं T20 World Cup जिंकून करोडो भारतीयांचं स्वप्न पूर्ण केलं आहे आणि करोडो भारतीयाला एक उत्सव साजरा करण्याचा चान्स दिलेला आहे. ज्या प्रकारे बीसीसीआयनं आपली सर्वात चांगली टीम म्हणून टीम इंडियाला पाठवलं होतं, त्याच प्रकारे आयसीसीनं पण पूर्ण टुर्नामेंटमधून एक टीम बनवलेली आहे आणि त्यामध्ये टीम इंडियाचे जवळपास सहा प्लेयर आहेत. हे ऐकून आपल्याला खुशीच झालेली आहे, परंतु एक प्लेयरचं नाव नाही ते ऐकून आपल्या सर्वांना नक्कीच दुःख होईल, ते म्हणजे Virat Kohli. चक्क आयसीसीनं जी टुर्नामेंटची टीम जाहीर केलेली आहे त्यामध्ये विराट कोहलीचं नावच नाही. कोणी विश्वास करू शकतं का? तसं बघायला गेलं तर विराट कोहलीचा फॉर्म नव्हता, परंतु फायनलमध्ये जे इनिंग खेळलेली आहे त्यावरून तरी विराट कोहलीचा विचार व्हायलाच पाहिजे होता, परंतु विराट कोहलीचा विचार केला गेलेला नाही. तर आयसीसीनं नक्की कोणती टीम निवडलेली आहे? तर सुरुवात करूया 1 नंबर पासून. 1 नंबरला आहे रोहित शर्मा, जे की कॅप्टनच बनवलेला आहे. रोहित शर्माचा पूर्ण सीझन मध्ये फॉर्म खूप चांगला होता आणि स्पेशली ऑस्ट्रेलियासोबतची जी पारी खेळल्या, म्हणजे एक प्रकारे काय बदला म्हणजे काय असतो हे पूर्णपणे रोहित शर्मानं दाखवून दिलेलं आहे की बदला नक्की कसा घ्यायचा असतो. ऑस्ट्रेलियावाले अनेक वर्षे हा बदला विसरणार नाही. त्यानंतर गुरबाज आहे, त्यानंतर आहे निकोलस पूरन, जे की वेस्ट इंडिजचा प्लेअर आहे आणि या वर्षीच्या सीझनमध्ये सगळ्यात हायेस्ट स्कोअर त्यानंच बनवलेला आहे आणि वेस्ट इंडिज तर्फे पण सगळ्यात जास्त रन निकोलस पूरनच बनवलेले आहेत. त्यानंतर 4 नंबरला जे नाव आहे ते आहे सूर्यकुमार यादवचं. स्कायच्या बद्दल आता काय बोलावं, दोन फिफ्ट्या पण केलेल्या आहेत, परंतु वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये जी कॅच घेतलेली आहे त्याच्यासारखी तोडच नाही. कॅच म्हणण्यापेक्षा वर्ल्ड कपच त्याला म्हणता येईल आणि कॉमेंटेटरनं पण बोललाच होता की आता वर्ल्ड कप इंडिया हातातून जाऊच देऊ शकत नाही. तर स्कायची निवड होणं तर म्हणजे कन्फर्मच होतं, 100% स्कायची निवड करायलाच पाहिजे होती. त्यानंतर आहे ऑलराऊंडर म्हणून हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्यानं जे काही ब्लेम आयपीएलच्या वेळेस सहन केलं होतं त्याच्या हजार पटीनं प्रेम आता त्याला मिळत आहे T20 world कपच्या परफॉर्मन्समुळं. काय परफॉर्मन्स केलाय, ज्याला आयडियल परफॉर्मन्स म्हणतात ना, तशा प्रकारचा परफॉर्मन्स हार्दिक पांड्यानं केलेला आहे. वर्स्ट काळामध्ये तो हसत राहिला, परंतु जेव्हा वर्ल्ड कप जिंकला आणि 6 महिन्याचं त्याचं स्ट्रगल आणि हेट संपली तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले हे बघून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहित शर्मानं पण जाऊन त्याला किस केलं. हे दोन सीन बघून अनेक इंडियन फॅन्स खूप जास्त भारावून गेले होते आणि स्पेशली हार्दिक पांड्याला जे हेट करत होते ते सुद्धा आता फॅन्समध्ये कन्व्हर्ट झालेले आहेत. आणि हार्दिक पांड्याची लास्टची जी ओव्हर होती आणि त्यानं जे विकेट घेतले डेव्हिड मिलर आणि क्लासनचा, यामुळेच खऱ्या अर्थाने मॅच पलटलेला आहे असं बी म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर इंडियनच परत प्लेअर आहे अक्षर पटेल. अक्षर पटेलनं फायनलला जी 47 रनची पारी खेळली होती ती खूप जास्त गरजेची होती. विराट कोहलीनं 76 रन काढले होते आणि अक्षर पटेलनं 47, या दोघांनी जवळपास जास्त रन बनवलेल्या होत्या. आणि त्यावेळेस जर अक्षर पटेल चालला नसता तर मॅच जिंकणं अवघडच होतं हे आपल्याला माहित आहे. बॉलिंग पण त्यांना बऱ्याच वेळेस खूप चांगली केलेली आहे आणि फायनलला पण अप्रतिम बॉलिंग केलेली आहे, परंतु फायनलच्या रन्सला जास्त महत्व द्यायला पाहिजे. त्यानंतर आहे राशिद खान. राशिद खानच्या नेतृत्वाखाली यावेळेस अफगाणिस्ताननं पण खूप चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. कधी नव्हे ते पहिल्यांदा सेमीफायनलला पोहोचले होते आणि एवढ्या घाण प्रकारे हरून गेले की परत आता ते सेमीफायनलला गेल्यानंतर काय होईल असा धक्का बसत असेल. पण ठीक आहे, त्यांच्याकडून खूप चांगला क्रिकेट खेळला गेला आणि सगळीकडे त्यांची प्रशंसाच होत आहे, कारण ज्या प्रकारे त्यांच्या तिकडे वातावरण आहे तशा कंडिशनमध्ये त्यांनी जे खेळलेलं क्रिकेट आहे ते खूप चांगलं होतं. त्यानंतर आहे ऑस्ट्रेलियाचा स्टॉयनिस आणि त्यानंतर आहे बुमराह आणि अर्शदीप सिंग. बुमराह आणि अर्शदीप सिंग दोघांबद्दल पण काय बोलावं, जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. दोघांनी पण खूप चांगली बॉलिंग केलेली आहे आणि बुमराहनं तर जवळपास 5च्या इकॉनॉमीपेक्षा रन कमी दिलेले आहेत आणि अर्शदीप सिंगनं हायेस्ट विकेट घेतलेले आहेत या सीझनमध्ये. तर ओव्हरऑल या सगळ्यांची निवड झालेली आहे, परंतु फक्त एकच गोष्ट म्हणायला लागते, ते म्हणजे Virat Kohli. Virat Kohli सारखा प्लेअर, लिजंड प्लेअर, त्याचं selection ICC tournament T20 World Cup मध्ये केलं नाही यावेळेस. फक्त एवढंच शॉकिंग आहे. बाकी जेवढे काही इंडियन 6 प्लेअर आहेत ही खूप मोठी गोष्ट आहे. फक्त जर विराट कोहलीला बी ऍड केलं असतं तर अजून चांगलं झालं असतं. यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.